महाराष्ट्रात प्रथमच IPLच्या धर्तीवर आहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव येथे बेसबॉल लीग स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाली आहे. देशात सर्वत्र IPLची धूम असताना महाराष्ट्रात प्रथमच महाराष्ट्र बेसबॉल असोसिएशन, आहिल्यानगर बेसबॉल असोसिएशन व के. जे. सोमय्या महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्रातील पहिलीच बेसबॉल लीग स्पर्धा KBP महाविद्यालय, कोपरगाव येथे संपन्न झाली. या स्पर्धेमध्ये कोपरगाव, श्रीगोंदा, संगमनेर, श्रीरामपूर, शेवगाव, अकोले, राहता, नगर यासह जिल्ह्यातील खेळाडूंनी मोठा सहभाग घेतला होता. या स्पर्धेमध्ये चंद्रयोग हा संघ विजेता ठरला तर आक्रमण हा संघ उपविजेता ठरला आहे. या स्पर्धेमध्ये best player of the tournament Nikhil Kadam, best pitcher Sopan Kedar, best catcher Pranav Wadekar, best hitter Yashodeep Dhumal, best infielder Shantanu Supekar, best outfielder Kapil Chokhar, home run derby विजेता अजित शेख हे ठरले असून या खेळाडूंसह ब्राईट माइंड ग्लोबल, गणेश मंदिर, शिवसाई, आक्रमण, स्ट्राईक झोन, फूड हब, चंद्रयोग, निधी कंस्ट्रक्शन या संघ मालकांचा संयोजकाकडून सत्कार करण्यात आला. ही स्पर्धा यशस्वी होण्याकरिता अशोकराव रोहमारे, अध्यक्ष, कोपरगाव तालुका एज्युकेशन सोसायटी, ॲडव्होकेट संजीव कुलकर्णी, सचिव, कोपरगाव तालुका एज्युकेशन सोसायटी, डॉक्टर विजय ठाणगे, प्राचार्य, के. जे. सोमय्या महाविद्यालय, कोपरगाव, शहाजी सातव, मुख्याध्यापक, KBP महाविद्यालय, कोपरगाव, डॉक्टर सुनील कुटे, शिक्षण संचालक, के. जे. सोमय्या, कोपरगाव तथा प्रशिक्षक, अहिल्यानगर बेसबॉल, अक्षय आव्हाड, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त बेसबॉल खेळाडू, राजेंद्र एखनकर, सचिव, महाराष्ट्र बेसबॉल असोसिएशन, अरुण चंद्रे, अध्यक्ष, अहिल्यानगर बेसबॉल असोसिएशन, सुधीर चपळगावकर, उपाध्यक्ष, अहिल्यानगर बेसबॉल असोसिएशन, कल्पेश भागवत, सहसचिव, अहिल्यानगर बेसबॉल असोसिएशन, विरूपक्ष रेड्डी, प्रशिक्षक, अहिल्यानगर बेसबॉल असोसिएशन, समित माळी, राष्ट्रीय पंच व खेळाडू यांच्यासह कोपरगाव येथील आजी माजी बेसबॉल खेळाडूंनी मोलाचे योगदान दिले आहे. बाबा 0101 न्यूजकरिता दिलीप चोखर, राहता, शिर्डी. नगर जिल्ह्यामध्ये IPLच्या धर्तीवर ज्या बेसबॉलची प्रीमियर लीग स्थापन केली आहे, पहिल्यांदा जिल्ह्यात प्रयोग केला आहे, त्याबद्दल काय सांगशाल?
ही नगर जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीची प्रीमियर बेसबॉलमध्ये प्रीमियर लीग होण्याची ही पहिलीच सुरुवात ही कोपरगाव तालुक्यातनं आणि महाराष्ट्र बेसबॉल असोसिएशन, आहिल्यानगर बेसबॉल असोसिएशन आणि के. जे. सोमय्या महाविद्यालय यांच्या सर्वांच्या संयुक्त विद्यमानाने ही स्पर्धा आपण या ठिकाणी आयोजित करण्यात येत आहे. आणि महाराष्ट्रातली ही पहिल्यांदा प्रीमियर लीग घेण्याचं आमचं एक स्वप्न होतं आणि ती या ठिकाणी सुरू झाली आणि ती आज या ठिकाणी संपन्न होते, याचा आम्हाला खूप आनंद होत आहे.
यामध्ये कोणते कोणते खेळाडू आहेत?
नगर जिल्ह्यामधले जेवढे तालुके आहे, मग त्यात कोपरगाव असेल, संगमनेर असेल, अकोले असेल, श्रीगोंदा असेल, राहुरी असेल, श्रीरामपूर असेल, नगर शेवगाव असेल, नगर कुठं जिल्हा असेल, या राहता असेल, यातले सगळे खेळाडू आपण याच्यामध्ये मिक्स करू.
तुमचा उद्देश काय आहे प्रामुख्याने यामध्ये?
यामध्ये आता जर बघितलं, अहिल्यानगरचा संघ हा राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये सातत्याने सुवर्णपदक मिळवत असतो. आता खूप जुनेच खेळाडू ते सातत्याने खेळत होते, आम्हाला नवीन खेळाडू तयार करायचे होते. मग ते कोणत्या पद्धतीने तयार करण्यात येतील, तर याचा एक आमच्याकडे एक मानस होता. मग आम्ही ती प्रीमियर लीग घ्यावी, म्हणजे प्रीमियर लीग एक खूप फेमस असते कन्सेप्ट. म्हटलं आपण एक प्रीमियर लीग घेऊ, वेगवेगळ्या तालुक्याचे खेळाडू पहिले ते वेगवेगळ्या तालुक्यातनं खेळत होते, त्यांना एकत्र आणू आणि ते प्रत्येक म्हणजे संगमनेरमधला असेल, कोपरगावमधला असेल, एका संघातनं कसे खेळतील हे आम्हाला दाखवायचं होतं आणि आम्ही ते या ठिकाणी त्या पद्धतीने त्या स्पर्धा आयोजित.
ज्याप्रमाणे IPL cricket लोकप्रियता शिखरावर पोहोचली आहे, त्याप्रमाणे तुम्हाला रिस्पॉन्स कोपरगाव जिल्ह्यातून किंवा तो राज्यातून मिळतोय का काही?
नक्कीच हा प्रतिसाद खूप प्रमाणात मिळतोय. आत्ता आमच्याकडे खूप साऱ्या जिल्ह्यातनं आम्हाला विचारणा होती की या स्पर्धा तुम्ही कशा पद्धतीने आयोजित केल्या, याची कन्सेप्ट कशी होती आणि हे सुचलं कसं तुम्हाला? कारण की जे बघितलं, बेसबॉल हा खेळ आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण की या खेळाने एक कोपरगाव तालुक्यातील आणि बेसबॉलमधील मुलांमधला पहिला शिवछत्रपती पुरस्कार या कोपरगाव तालुक्यातनं मिळाला आहे. आणि खूप सारे जॉब्स, गव्हर्नमेंट जॉब्स असतील, पोलीस असतील, सैन्य दल असेल, याच्यामध्ये खूप सारे जॉब्स हे बेसबॉल खेळातनं मिळालेले आहे. हा राज्यस्तरीय आणि अखिल भारतीय स्पर्धेमध्येही बेसबॉल आणि त्यातला नगर जिल्हा हा खूप अग्रेसर राहत आहे.
या प्रीमियर लीगसाठी तुम्हाला कोणी कोणी योगदान आणि मदत केलेली आहे बुवा?
यामध्ये आम्हाला 8 संघांनी विशेषतः जे सहभागी झाले ते आहे शिवसाई आदर्श आहे, टिळक चौक आहे, फूड हब आहे, स्ट्राईक झोन आहे, चंद्रयोग आहे, निधी कन्स्ट्रक्शन आहे, ब्राईट माइंड ग्लोबल स्कूल आहे. असे 8 जे ओनर्स आहेत त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. याच्यामध्ये आम्ही कोणत्याही मोठा स्पॉन्सर न बघता या जे संघ मालक आहे यांनी आम्हाला थोडी थोडी मदत केली आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही ही स्पर्धा यशस्वी करण्याचा इथे मानस करत आहोत. धन्यवाद. Thank you.